महाराष्ट्राचा महासंग्राममध्ये आपण आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघात आहोत आणि या ठिकाणी जे आहे महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांच्यासाठी प्रचार रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांचे आणि नागरिक देखील या गावातले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. भाऊ, काय सांगाल, जयश्रीताई शेळके या महाविकास आघाडीकडून या ठिकाणी उमेदवार आहेत, कसा प्रचार आणि कसा प्रतिसाद त्यांना मिळतोय, जनतेत काय चर्चा?
पाच तारखेपासून हा प्रचार या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि गावागावामध्ये अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद जयश्रीताईंना मिळत आहे. सरकार जे सांगत आहे की लाडकी बहीण, तर खऱ्या अर्थानं लाडकी बहीण या मतदारसंघाची जर कोण ठरणार असेल तर ती जयश्रीताई शेळके ठरणार आहे. जयश्रीताई शेळके विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, ही जनता सोबत आहे आणि सामान्य माणूस, बेरोजगार तरुण आणि सर्व महिला मंडळी जयश्रीताईच्या सोबत आहे. विजय हा निश्चित आहे, फक्त वाट आता तेवीस तारखेची पाहण्याची वेळ आलेली आहे.
सरकार म्हणतंय लाडकी बहीण योजना दिली, सोबत कामगार कामगारांसाठी योजना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. ह्या ज्या विकासात्मक जे कामं सरकारने केले ते त्यांना तारणार असल्यास ते बोलतात, काय?
अजिबात हा विषय खोटा आहे. ग्राउंडवर जी रिॲलिटी आहे, यांनी त्या कामगाराच्या पेट्या त्यांचे स्वतःचे स्टिकर लावून दिले आणि प्रचारासाठी चाललेला हा सगळा खटाटोप जनतेच्या लक्षात आलेला आहे. पंधराशे रुपये हे किती दिवस देणार ही जनताच तुम्हाला ग्राउंड लेवलवरून सांगेल की हे सरकार या ठिकाणी आता उलथवल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही. या योजनांचा कुठलाही इम्पॅक्ट ग्राउंड लेवलवर नाही आहे.
या ठिकाणी आणखीन बरेचसे नागरिक आहेत, शेतकरी आहेत, युवक आहेत. युवकांचे काय प्रश्न आहे या मोताळा सर्कलमध्ये? काय
आमच्या म्हणजे युवकांना या ठिकाणी कुठलाच रोजगार नाही, कुठलीच अशी मोठी स्कीम नाही, एम I D C नाही. एम I D C सारख्या नुसत्या भंपक या ठिकाणी गोष्टी करताय सत्ताधारी, पण कुठलाच या ठिकाणी युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणारा प्रकल्प मोताळा तालुक्यामध्ये नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला, इथं काय केलं पाहिजे युवकांसाठी?
युवकांसाठी एम I D सीचा प्रकल्प होता, आता कृषी महाविद्यालय मोताळा तालुक्यात होणार होतं, ते बुलढाण्यासारख्या शहरात नेण्यात आलं. तळणी, आमच्या मोताळा तालुक्यातलं तळणी येथे दीडशे एकर जमीन त्यांना दिली होती, पण तरी देखील ते बुलढाण्यासारख्या ठिकाणी हलवण्यात आलं. हा मोताळा तालुक्यावर अन्याय आहे.
निश्चितच काही महिला देखील आहेत. ताई, काय सांगाल, शासनानं लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांना सबलीकरण करण्याचं काम केलं, काय सांगाल?
मला नाही वाटत की महिला सबल, ह्या दीड दीड हजारात महिला सबल झालेल्या नाहीत. त्यांचे डोळे उघडलेले आहेत, कारण स म्हणजे सर्वात जास्त शेतकरी यात भरडला गेलेला आहे आणि शेतकऱ्याच्या पत्नीला, मुलीला तुम्ही दीड हजार देऊन शेतकऱ्याचा मालाचे भाव पाडत असाल तर जनता तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा. ताई, काय सांगाल, तुम्हाला देखील लाडक्या बहीण, एक मिनिट, कोण बोलतं काय? काही शेतकरी आपल्यासोबत आहेत.
काही शेतकरी देखील आपल्यासोबत काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. या थड या गा थड या गावाजवळचे, त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांच्या काय नेमक्या भावना आहे. काका, काय सांगाल शेतकऱ्याच्या म्हणजे पिकाला त्यांच्या उत्पादन केलेल्या मालाला भाव मिळत नाही, काय तुमची
आमच्या सोयाबीन आणि कापूस जे आहे हे मुख्य पीक आहे, परंतु याला भाव मिळत नाही. सोयाबीनचा जर एकरी खर्च जर म्हटलं तर सहा हजार रुपये येतो आणि आता इथं तीन सव्वा तीन हजार रुपये शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळू राहिला. शेतकऱ्याला कमीत कमी दहा बारा हजार रुपये कापूसचा भाव मिळाला पाहिजे. आता तो चार आणि पाचच्या वर घेऊन राहिले आहे, म्हणून शेतकरी हतबल झाला आहे. जेवढा शेतकऱ्याचा जो मेहनतीला खर्च लागतो, जो सोयाबीन कापसाला लागतो, त्याच्या दुप्पट माव भाव मिळायला पाहिजे. पण पण त्याच्या जो भाव मिळतो, एकरी जे उत्पादन मिळते जे पाच सहा हजार रुपये लागतात तेही त्याला मिळत नाही.
तुमची मागणी काय शेतकऱ्यांची आता? काय?
आम्हाला बारा हजार रुपये कापसाला भाव मिळाला पाहिजे, साडे सहा ते साडेसहा हजार रुपये सोयाबीनला मिळाला पाहिजे. सोयाबीन आणि तुरीला आमच्या कमीत कमी पंधरा ते अठरा हजार रुपये मिळाला पाहिजे.
निश्चितच या ठिकाणी तूर असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल याला भाव मिळावा अशी भावना आहे. आणखीन काही युवक आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, काय नेमक्या समस्या आहे युवकांच्या मोताळा या परिसरात?
सर्वांना सस्ने जय जिजाऊ. नव भारत टी व्ही चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना मी प्रथमतः जय जिजाऊ सांगतो. मोताळा तसेच बुलढाणा मतदारसंघामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे, युवकांच्या हाताला काम नाही, शिकून सुद्धा नैराश्य हाताला येत आहे आणि अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये झुंडशाही आणि गुंडशाहीच्या माध्यमातून तरुणांना भडकवल्या जात आहे. कुठल्याही प्रकारचा विकास नाही. आदरणीय जयश्रीताई शेळके यांच्या रूपाने या बुलढाणा मतदारसंघामध्ये तुम्हाला निश्चितच विकास पाहायला मिळेल.
आपण आपलं नाव काय, आपण कोणत्या गावात?
माझं नाव संदीप रायपुरे आहे, मी संभाजी ब्रिगेडचा जिल्हा प्रवक्ता आहे.
बरेचसे नागरिक देखील आहेत. भाऊ, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला आता या ठिकाणी जे आहे ही विधानसभेची निवडणूक सुरू आहे, आपलं नाव काय, आपण कुठल्या गावातले आहात? काय
माझं नाव शिवाजी तायडे, मी कोरडा येथील रहिवासी असून आमच्या गावात वीस प्रकारच्या समस्या आहेत. आमच्या गावात संजीव गायकवाड यांनी कोणतेच काम दिले नाही, फक्त एक सभामंडप आणि एक सिमेंट रस्ता दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त ना त्यांनी फक्त बोर्डावर कामं लिहून फक्त नारळ फोडलेला आहे. वीस वीस प्रकारचे कामाचे नारळ फोडले आहे आणि त्यापैकी फक्त दोन कामं झालेले आहे आमच्या गावात.
शेतकऱ्यांचा काय प्रश्न आहे तुमचा?
शेतकऱ्याचा प्रश्न असा आहे की आज आमच्या सोयाबीनला तीन हजार पाचशे, सातशे, तीनशे असा भाव येत आहे. त्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचा खर्च पण निघत नाही आहे.
अ, एक प्रश्न असा आहे की अ, सरकार म्हणतंय की अ, शेतकऱ्यांसाठी अ, बऱ्याचशा योजना राबवल्या, सोबतच पीक विम्याची रक्कम दिली असं सरकार अ, सांगत आहे, काय त्याचा परिणाम?
अ, साहेब, शेत सरकार म्हणते की आम्ही विविध योजना राबवल्या, पीक विम्याची रक्कम दिली, पण सरकारने या शेतकऱ्यांची अ, एक प्रकारे थट्टाच केलेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर दोनशे पाचशे रुपये अशा प्रकारच्या रकमा सरकारने जमा केलेल्या आहे आणि सरकार फक्त या योजनांचा गाजावाजा करत आहे, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यां शेतकरी हवाल दिला आहे. जे सोयाबीन सात आठ हजार रुपये क्विंटल जायला पाहिजे ते सोयाबीन आज साडेतीन हजार रुपये, तीन हजार रुपये, अठ्ठावीसशे रुपये क्विंटल जात आहे. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांचं नाही, हे सरकार टाटा बाटा बिर्ला अंबानीचं आहे, हे मी सांगू इथं सांगतो.
मोताळा मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी खूप मोठ्या स्वरूपाचा एक मोर्चा पीक विमा कार्यालयावर आम्ही काढला होता.
आणि साहेब,
त्या टायमाला एक हजार शेतकरी तालुकाभरातील त्या आंदोलनात सहभागी झाले होते, परंतु याची कुठलीही दखल सरकारनं गांभीर्यानं घेतली नाही आणि अद्यापही या लोकांच्या खात्यात एकही रुपया अद्याप पडलेला नाही आहे. हे सरकार खोटारडेपणाचं सरकार आहे, खोके घेऊन बनलेलं हे सरकार आहे. पैशासाठी फक्त यांचे कामं चाललेले आहे, बाकी सामान्य माणसाचं काहीही देणं घेणं या सरकारला पडलेलं नाही आहे. इथे सामान्य माणूस भरडला जातोय, शेतकरी वर्ग भरडला जातोय, बेरोजगार या ठिकाणी नोकरीच्या शोधात इथे कुठेही पर्याय त्याला इथे उपलब्ध झालेला नाही आहे. एकीकडे गावामध्ये लाखो करोडो रुपयाचे बोर्ड लागलेले असताना तुम्ही गावामध्ये जाऊन सर्वसामान्य माणसाला विचारा की इथं कुठले कामं झाले आणि कुठले राहिले आहे. आज सर्वसामान्य माणूस परेशान झालेला आहे. असं या सरकार सर्वसामान्य माणूस घालवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही या ठिकाणी.
निश्चितच. तर आपण होतो आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील या मोताळा तालुक्यामध्ये, ज्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांचा प्रचार दौरा सुरू आहे आणि आपण या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहे त्या त्यांच्या या ठिकाणी ऐकून घेतलेल्या आहेत.